गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. युवतीचा विनयभंग करणाऱ्या डॉक्टर अभिनंदन धोत्रे यास तात्काळ अटक करण्याची मागणी करत कोल्हापूर जिल्हा वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पोलीस उपाधीक्षक कार्यालयासमोर जोरदार निदर्शने करण्यात आली. यावेळी डॉक्टर धोत्रे यांच्या अटकेसाठी पोलिसांकडून दिरंगाई होत असल्याच्या कारणावरून महिलांनी संतप्त भावना व्यक्त केल्या. डॉक्टर धोत्रे याला तातडीने अटक न झाल्यास जिल्हा पोलीस प्रमुखांच्या कार्यालयावर मोर्चा काढण्यात येईल असा इशारा देण्यात आला. तर पोलीस उपअधीक्षक साळवे यांनी डॉक्टर धोत्रे यांचा विविध पथकाद्वारे शोध सुरू असून त्याच्यावर कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं. मागील आठवड्यात धन्वंतरी क्लिनिकचे डॉक्टर अभिनंदन धोत्रे, राहणार महाराणा प्रताप चौक, यांनी युवतीचा विनयभंग केल्याप्रकरणी गावभाग पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यापासून डॉक्टर धोत्रे फरारी असून या घटनेमुळे परिसरात संतप्त व्यक्त होतोय. डॉक्टर धोत्रे यांचे वकीलपत्र घेऊ नये अशी मागणीही यापूर्वी करण्यात आली. गुन्हा दाखल होऊनही धोत्रे यास अटक होत नसल्यामुळे संतप्त महिला, वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पोलीस उपअधीक्षक कार्यालयासमोर जोरदार निदर्शने केली. गुन्हा दाखल झाल्यापासून डॉक्टर धोत्रे याला अटक करण्यात पोलिसांकडून टाळाटाळ होत आहे असा संतापही यावेळी महिलांनी व्यक्त केला. पोलीस उपअधीक्षक साळवे यांनाही महिलांनी अटकेच्या कारवाईवरून दिरंगाई होत असल्याच्या कारणावरून धारेवर धरलं. डॉक्टर धोत्रे यास तातडीने अटक न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी महिलांनी दिला. आंदोलनात जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, महिला शहराध्यक्षा वैशाली कांबळे, ॲडव्होकेट महेश कांबळे, राजाराम माळगे, पांडुरंग मानकापुरे, रावसाहेब निर्मळे, ॲडव्होकेट सिद्धार्थ कांबळे, विजय कांबळे, सुनील कांबळे, सौ सुदर्शना कांबळे, सौ डेझी कुरणे आदींनी सहभाग घेतला होता.
आज इचलकरंजी या ठिकाणी 9 ऑगस्ट रोजी आमच्या एका भगिनीवर एका डॉक्टरनं अन्याय अत्याचार केला होता आणि त्या अन्याय अत्याचाराच्या विरोधात गुन्हा दाखल होऊन सुद्धा अद्याप या डॉक्टरला अटक झाली नाही. त्यामुळं या ठिकाणी DYSP Sameer Singh Salve साहेब यांना भेटण्यासाठी आम्ही इचलकरंजी आणि कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी या ठिकाणी भेटण्यासाठी आलो होतो. यावेळा त्यांना भेटल्यानंतर त्यांनी अटकेबाबतीत आणि तपासाबाबतीत काय कारवाई केली याबाबतची सविस्तर माहिती आम्हाला दिलेली आहे आणि या सविस्तर माहितीमधून त्यांनी 4 ते 5 टीमा या डॉक्टरला शोधण्यासाठी पाठवलेल्या आहेत. पण अद्याप डॉक्टर आपल्या आर्थिक बळाच्या जोरावर पळून जात आहे. त्यासाठी या ठिकाणी पोलीस खातं तपास करत आहे आणि त्यामुळे ते लवकरात लवकर अटक होतील अशी त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. तरीसुद्धा या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं पोलिसांना आम्ही विनंती करतो की आपण तात्काळ अशा ज्या ज्या ठिकाणी घटना घडतील, मग त्या कोणत्याही परिसरातील असू देत किंवा जिल्ह्यातील असू देत, त्या ठिकाणी तात्काळ पोलिसांनी त्या आरोपीला पळून न जाता तात्काळ त्याला अटक करण्यात यावी अशी आमची वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं मागणी आहे. आणि ह्या नराधमाला तात्काळ अटक करावी आणि त्याला कडकात कडक शिक्षा कायद्याच्या दृष्टिकोनातून होणार आहे ती त्याला करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.